नमस्कार, मी अंगारकी आर्ट्स अँड क्राफ्टमध्ये आपलं स्वागत करत आहे. आता बघा, दिवाळी येत आहे, तर त्या दिवाळीच्या डेकोरेशनसाठी म्हणा किंवा laxmipoojan येत आहे, धनतेरस येत आहे, असे खूप सारे आता सण येत आहेत. म्हणजे दिवाळीच्या निमित्ताने आपल्याला घरात पूजा करायच्या आहेत, तर त्या पूजांसाठी म्हणा किंवा डेकोरेशनसाठी म्हणा, मी असं छान असं क्राफ्ट बनवलेलं आहे, लोटस फ्लावर बनवलेला आहे. या त्या लक्ष्मीपूजनाला म्हणा किंवा धनतेरसच्या दिवशी म्हणा, आपण असं लक्ष्मी मातांना या कमलाच्या फ्लावरमध्ये विराजमान करू शकतो. त्याच्यासाठी मी हे कमलाचं फ्लावर बनवलं आहे आणि त्याच्यासाठी फक्त आपल्याला फेविकॉल, सीझर आणि ग्रीन आणि पिंक कलरचे क्राफ्ट पेपर लागणार आहेत. एवढं साहित्यामध्ये आपण एक क्राफ्ट, सुंदर असा क्राफ्ट बनवणार आहोत. तर बघा, ते ग्रीन कलरचा मी 8 radius, 7 radius, 6, 5, 4 centimetre radius घेऊन त्याचे सर्कल कट करून घेतलेले आहेत. आणि ते बघा, सर्कल मी असा पहिला हाफ फोल्ड केला, मग नंतर बरे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी फोल्ड करत आहे आणि मग ते परत हाफ फोल्ड करून घेतलेला आहे. व्हिडिओ तुम्ही ह्या दिवाळीला असे छोटे छोटे क्राफ्ट बनवून आपल्या घरात डेकोरेशन करू शकता किंवा पूजेसाठी वापरू शकता. असे क्राफ्ट जसे दिवा म्हणा, कमल म्हणा, असं खूप सारे क्राफ्ट तुम्ही घरात बनवू शकता. त्याच्यासाठी मी नवनवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. पाण्यावरती चालणारे दिवे म्हणा किंवा असे छोटे छोटे क्राफ्टवाले व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत ऑलरेडी. तसंच हा कमलाचा फ्लावरचा पण मी अपलोड करत आहे. आता बघा, आपण सगळं पेपर फोल्ड करून घेतल्यानंतर आपल्याला तो आतमध्ये अर्ध्या अर्ध्या सेंटीमीटरच्या अंतरावर असं कट करून घ्यायचं. बघा, असं एका लाईनमध्ये कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते फ्लावर बनवताना एका लाईनमध्ये व्यवस्थित बनेल. बघा, थोड्या थोड्या अर्ध्या अर्ध्या सेंटीमीटरच्या ह्याच्याने कट करून घ्यायचं आपल्याला आणि सगळ्या सेम लाईनमध्ये कट करून घ्यायचं. बघा, एक लाईन कट केले की तिथून पुढे थोडंसं असं सेम मापात घ्यायचा आणि पुढे कट करायचा. असं सगळा पेपर आपल्याला थोडा थोडा करून कट करून घ्यायचा आहे. एका लाईनमध्ये कट करून घ्यायचा, म्हणजे त्याचं जेव्हा आपण फुल बनवू तेव्हा छान बनेल ते. आता बघा, आपल्याला हा पेपर असा फोल्ड करून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा शंकाचा आकार, शंकू आकार असं बनेल. असं सगळा पेपर सेम त्रिकोण करून घ्यायच्यात आपल्याला आणि मग त्या फेविकॉलच्या हेल्पने चिपकवून घ्यायच्यात. असं पूर्ण पूर्ण पेपरला आपल्याला त्रिकोण बनवून घ्यायचे आहेत आणि एका लाईनमध्ये ते त्रिकोण चिपकून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी बघा, त्याच पहिला त्रिकोण बनवलेला आहे त्याच मापात आपल्याला घेऊन दुसरा त्रिकोण बनवायचा आहे. म्हणजे पहिल्या त्रिकोणाचा माप घेऊन, हेल्प घेऊन आपल्याला दुसरा त्रिकोण बनवायचा आहे. असं पूर्ण पेपरला आपल्याला त्रिकोण बनवून घ्यायचे आहेत आणि मग ते फेविकॉलनी चिपकवून घ्यायचे आहेत.
तुम्ही असे क्राफ्ट बनवा, कमलाचं फूल घरी बनवा आणि तुम्हाला माझी आयडिया कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा. म्हणजे माझे दिवाळीच्या डेकोरेशनच्या बाबतीत जे पण क्राफ्ट आहेत त्यांच्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. आणि हे क्राफ्ट आपण बनवल्यानंतर काही वेस्ट होणारे नाही आहेत. आपण हे क्राफ्ट बनवून आपण यूज करू शकतो, आपल्या कामासाठी येणारे आहेत. एकदा बनवून खूप वेळा यूज करू शकतो असे क्राफ्ट आहेत. तर बघा, फेविकॉलने मी सगळे त्रिकोण चिपकवून घेणार आहे आणि अशा प्रकारे हा ग्रीन बेस तयार झालेला आहे ग्रीनवाला. तसंच आपल्याला पिंक कलरच्या पेपरचेही, सगळ्या पिंक कलरच्या पेपरचेही कट करून त्याचे त्रिकोण बनवून त्याला कमलाच्या पानाचा शेप देऊन घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण सगळे बनवून घेणार आहोत. आता बघा, पिंक पण आपण तसाच बनवून घेणार आहोत. बघा, सगळ्या पाकळ्या बनवून झालेल्या आहेत. आता आपण बनवूया कमलाचा फ्लावर. मग आपण हा ग्रीनवाला मोठा मोठा रेडी 8 रेडियसचा जो सर्कल होता तो पहिला घेणार ग्रीन कलरचा आणि त्याला मध्यभागी फेविकॉल लावून मग आपण एक एक करून सगळे पिंक, आता पिंक लावणार, परत फेविकॉल त्याच्यावर लावून परत पिंक लावणार. पण लावताना एक काळजी घ्यायची आहे की दोन त्रिकोणमध्ये हा तिसरा त्रिकोण आला पाहिजे. बघा, लावताना कसं लावलं बघा, दोन ग्रीन त्रिकोण आहेत त्याच्यामध्ये पिंक त्रिकोण आलेला आहे. तसंच वरचे बाकीचे पण लावताना तसंच करायचं आहे. दोन त्रिकोणांच्या मध्ये एक त्रिकोण आला पाहिजे, जेणेकरून ते व्यवस्थित पाकळ्या दिसतील. त्याच्यासाठी फेविकॉल लावून ते एकावर एक व्यवस्थित चिपकवून घ्यायचे आहेत.
बघा, त्याच्यावर तुम्हाला मी लक्ष्मी माता ठेवून दाखवत आहे. दिसत आहेत ना छान अशा कमलाच्या फुलामध्ये बसलेल्या लक्ष्मी माता. तुम्हालाही लक्ष्मी मातांना प्रसन्न करायचं असेल तर अशा कमलाचं फ्लावर घरी बनवा आणि त्यांना लक्ष्मी मातांना त्याच्यात ठेवा. बघा, सुंदर दिसत आहे. आपण देवघरातसुद्धा हे यूज करू शकतो. तुम्ही बनवा आणि तुम्ही आपल्या घरच्या लक्ष्मी मातांना असे कमलामध्ये विराजमान करा आणि लक्ष्मी मातांचा आशीर्वाद नक्की मिळवा. फुल व्हिडिओ पाहिला त्यासाठी धन्यवाद. Happy Diwali. Thank you so much.